Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये N M M S आणि आठवी स्कॉलरशिप या स्पर्धा परीक्षेसाठी बुद्धिमत्ता चाचणी हा जो विषय आहे त्याच्यामधला एक अगदी सोपा घटक शब्दसमूह, त्याच्यावर आधारित किती प्रकारचे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांमध्ये ते प्रश्न जरी सोपे असले तरी सुद्धा पर्याय जे असतात ते थोडेसे कन्फ्युजिंग असतात आपल्याला. तर त्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळवायची ते आपण या लाईव्ह सेशनमध्ये बघूया. याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसं की गटात न बसणारा शब्द कोणता किंवा गटाशी जुळणारा शब्द कोणता किंवा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणता शब्द येईल किंवा त्या शब्दांमध्ये एक विशिष्ट क्रम दिलेला असतो, तो क्रम सुद्धा ओळखून आपल्याला त्यानुसार त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असतं. तर असे बरेचसे प्रश्न आहेत. तर ह्या पद्धतीच्या प्रश्नांमध्ये त्या शब्दांचे जे अर्थ आहेत त्या अर्थानुसार काही वेळेला गट केलेले असतात. मग त्या गटातून वेगळा घटक शोधणं किंवा समान संबंधानुसार शब्द शोधणं किंवा क्रम निश्चित करून शब्द शोधणं किंवा गटाशी जुळणारे शब्द शोधणे यासारखे प्रश्न असतात. तर ह्यामधून आपण जे विद्यार्थी आहेत किंवा परीक्षार्थी आहेत तर त्यांचं आकलन आणि विश्लेषण किती चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं ते आपल्याला पाहता येईल. तर त्याची परीक्षा या प्रकारच्या प्रश्नांमधून घेतली जाते. तर आपण सुरुवात करूया एक एक प्रकारच्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न प्रकार आपण बघूया, शब्दसमूह गटात न बसणारा शब्द. म्हणजे एकूण चार शब्द आपल्याला दिलेले असतात आणि ते चार शब्द म्हणजेच चार पर्याय असतात आणि त्या चार शब्दांपैकी तीन शब्दांचा मिळून एक विशिष्ट गट असतो, अर्थानुसार असेल किंवा इतर कुठल्या तरी क्रायटेरिया लावून. तर आपल्याला तो त्या गटात न बसणारा जो चौथा शब्द आहे तो ओळखायचा असतो आणि ते उत्तर आपल्याला शोधायचं असतं. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न.
आता ह्याच्यामध्ये एकूण प्रश्न प्रकार पहिला आपण बघूया. गटात न बसणारा, त्यावर त्यानंतर क्रमावर आधारित, त्यानंतर गटाशी जुळणारे पद, गटाशी न गटात न बसणारे आणि गटाशी जुळणारे हे दोन्ही एकमेकांच्या अगदी विरुद्ध प्रश्न प्रकार आहेत. त्यानंतर संज्ञांचा क्रम म्हणजे शब्दांचा क्रम लावून त्याच्यावर आधारित काही प्रश्न असतात. आणि शेवटचा समान संबंध, जसा संख्यांच्या मध्ये समान संबंध असतो, दोनशी संबंधित संख्या चार असेल तर आठशी संबंधित किती, तर इथं ज्या पद्धतीचा प्रश्न आहे त्याच पद्धतीचे प्रश्न शब्दांवर सुद्धा आधारित असतात. तर तो एक पाचवा प्रश्न प्रकार. तर आपण ह्या प्रश्न सर्व प्रश्न प्रकाराचा आपण थोडक्यात काही सराव प्रश्न घेऊन त्याचा अर्थ समजून घेणार आहोत आणि त्या पद्धतीचे प्रश्नांची उत्तर कशी मिळवायची ते पाहणार आहोत. सुरुवात करूया या पहिल्या प्रश्न प्रकारापासून, गटात न बसणारा शब्द. त्यावर आधारित पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला असेल की पुढे दिलेल्या शब्दसमूहाच्या बाबतीत गटात न बसणारा शब्द ओळखा. तर हे चार शब्द आपल्याला दिलेले आहेत, कृष्णा, गोदावरी, गंगा आणि चंद्रभागा. तर या चारपैकी आपल्याला वेगळा घटक शोधायचा आहे. म्हणजे या चारपैकी तीन शब्दांमधून एक अर्थ आपल्या लक्षात यायला पाहिजे आणि मग त्याच्यानुसार तो वेगळा शब्द कोणता ते आपल्याला लक्षात घ्यायचं असतं. आता ह्या चारही शब्दांचा अर्थ जर आपण लक्षात घेतला तर ह्या सर्वच्या सर्व आहेत नद्या. मग आता सर्वच जर नद्या असतील तर त्यामधला वेगळा शब्द शोधायचा कसा, तर मग आपण असा विचार करायचा की ह्या नद्या कुठल्या आहेत त्याच्यानुसार याचं वर्गीकरण आपल्याला करता येईल का. तर आपल्या लक्षात असेल की कृष्णा, गोदावरी आणि चंद्रभागा या ज्या तीन नद्या आहेत त्या महाराष्ट्रातून वाहतात. तर असा एक गट आपल्याला तयार करता येईल. पण गंगा ही जी नदी आहे ती मात्र महाराष्ट्रातून वाहत नाही. त्यामुळं ह्या चारही नद्या जरी असतील तरी सुद्धा गंगा हा शब्द किंवा गंगा ही नदी इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळी आहे, कारण ती महाराष्ट्रातून वाहत नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येईल, गंगा. तर हे अशा पद्धतीने आपल्याला अर्थ लावायचे असतात. म्हणजे सर्व चारही जरी नद्या असतील तरी सुद्धा त्यामध्ये आणि पुन्हा काय वर्गीकरण आपल्याला करता येईल, कसा एखादा गट वेगळा करता येईल तो विचार करायचा. तर हा एक अशा पद्धतीचा प्रश्न. पुढचा शब्दांचा गट महिन्यांचा दिलाय, म्हणजे वर्षातील बारा इंग्रजी महिने आहेत त्यातले हे चार दिलेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. मग आता हे सर्वच्या सर्व पुन्हा एकदा इंग्रजी महिने आहेत आणि सर्वच महिने आहेत. मग ह्याच्यामध्ये आणखी एक वेगळा गट आपल्याला कसा तयार करता येईल, तर दिवसांच्या नुसार करता येईल का असा विचार करायचा आहे. जर काही वर्षे दिली असतील तर लीप वर्षानुसार करता येईल का, तर इथं दिवसांच्या नुसार जर आपण ह्या सर्व महिन्यांचं वर्गीकरण केलं तर एकतीस दिवस जुलै या महिन्यामध्ये असतात. ऑगस्टमध्ये सुद्धा एकतीस दिवस असतात. सप्टेंबर महिन्यात तीस दिवस असतात आणि ऑक्टोबर महिन्यात पुन्हा एकतीस दिवस असतात. मग आपल्या लक्षात असेल की हा जो तीन महिन्याचा गट आहे, जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबर, ह्या तीन महिन्यांमध्ये एकतीस दिवस असतात. म्हणजे हे तीन महिने एकतीस दिवसांचे आहेत. सप्टेंबर हा मात्र तीस दिवसांचा महिना आहे, त्यामुळं हा जो घटक आहे सप्टेंबर तो इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळे गटात न बसणारा शब्द आहे सप्टेंबर, पर्याय क्रमांक तीन. तर हा एक अशा पद्धतीचा प्रश्न. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला काही वेळा त्या शब्दांचं विश्लेषण करावं लागतं. त्या शब्दांमध्ये शब्दांच्या मागे असणारा जो अर्थ आहे त्या अर्थानुसार असं विश्लेषण करून आपल्याला वेगळा घटक शोधायचा असतो. पुढचा एक प्रश्न बघू आता. पुढचे चार शब्द दिलेत, तूप, लोणी, दही आणि तेल. ह्यामधून पुन्हा आता वेगळा घटक आपल्याला काढायचा आहे. आता हे सर्व जर आपण आहारानुसार यांचं वर्गीकरण केलं तर हे सर्वचे सर्व स्निग्ध पदार्थ आहेत. आहारामध्ये जे आपण घटक घेतो त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, कर्बोदके असतात, स्निग्ध पदार्थ असतात, प्रोटीन्स असतात, मिनरल सॉल्ट्स असतात. तर हे चारीचे चारी घटक जे आपण खाण्यासाठी वापरतो ते स्निग्ध पदार्थ या गटात मोडतात. पण पुन्हा याच्यामध्ये आणखी काही वेगळं आपल्याला ॲनालिसिस करता येईल का, त्या तीन शब्दांपासून गट तयार करता येईल का असा विचार करायचा आहे. मग आपल्या लक्षात असेल की इथं तूप, दही आणि लोणी हे जे तीन पदार्थ आहेत ते दुधापासून बनतात. म्हणजे पहिल्यांदा दूध असतं, मग दुधापासून मग दही, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप बनतं. म्हणजे हे तिन्ही जे पदार्थ आहेत ते दुधापासून बनतात, तेल मात्र दुधापासून बनत नाही. त्यामुळे त्या अर्थानं हा जो घटक आहे तेल, तो इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळं या शब्दसमूहामध्ये गटात न बसणारा शब्द आहे तेल. त्यामुळे हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये आता चार भाषा दिलेल्या आहेत, मराठी, हिंदी, कन्नड आणि तेलुगू. यामधला वेगळा शब्द आपल्याला शोधायचा आहे. बऱ्याचदा आपण त्या शब्दांचे ॲनालिसिस न करता काही उत्तर ठरवत असतो. जसं की आपल्याला असं वाटतं की आपण महाराष्ट्रात राहतो त्यामुळं मराठी ही आपली मातृभाषा आहे म्हणून मराठी हा शब्द इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. पण ते लॉजिक तिथं लावून चालत नाही आपल्याला. आवाज येत नाही का?
काही उत्तर ठरवत असतो. जसं की आपल्याला असं वाटतं.
येतोय आवाज? तुमचा व्हॉल्यूम मोबाईलचा थोडासा वाढवून पहा. ओके. मग आता इथं ह्या चार भाषा जे दिलेल्या आहेत, आपण फक्त आपल्यापुरता विचार न करता, म्हणजे आपण मराठी भाषा बोलतो म्हणून आपल्यापुरताच असा विचार न करता या सर्व शब्दांचा विचार करायचा आहे. आणि मग आपल्या लक्षात असेल की या तीन भाषांच्या मध्ये मराठी, कन्नड आणि तेलुगू या प्रादेशिक भाषा आहेत, म्हणजे काही राज्यांमध्ये बोलल्या जाणाऱ्या या भाषा आहेत.
हिंदी मात्र राष्ट्रभाषा आहे, ती पूर्ण भारतभर बोलली जाते, त्यामुळं त्या अर्थानं हिंदी हा शब्द इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, पुढचा प्रश्न आता त्याच्यासाठी चार शब्द दिलेत, रस्ता, मार्ग, किनारा आणि पथ. ह्यातला वेगळा शब्द आपल्याला शोधायचा आहे. मग यातले चार शब्दांपैकी तीन शब्द जे आहेत ते समानार्थी आहेत, जसं की रस्ता, मार्ग आणि पथ. या तिन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे. ते तिन्ही शब्द जे आहेत ते समानार्थी आहेत रस्ता या शब्दासाठी. मात्र किनारा हा जो शब्द आहे तो नदीचा असतो किंवा समुद्राचा असतो, तो रस्त्याचा किनारा कधी आपण म्हणत नाही. त्यामुळं हा जो शब्द आहे किनारा तो या तीन शब्दांच्या पेक्षा वेगळा आहे, त्यामुळे इथं गटात न बसणारा शब्द आहे किनारा. पुढचा प्रश्न, आता पुढचे चार शब्द दिलेले आहेत, तलाव, विहीर, सरोवर आणि नदी. हे सर्वच्या सर्व पाण्याचे स्रोत आहेत. पाण्याचे स्रोत म्हणजे या यांच्यापासून आपल्याला पाणी मिळतं. तलावापासून पाणी मिळतं, विहिरीपासून, सरोवरातून, नदीतून. आणि आपल्याला ह्या चारपैकी पुन्हा एक वेगळा घटक शोधायचा आहे जो गटात न बसणारा असेल. इथं जर समुद्र असतं तर आपण लॉजिक असं लावलं असतं की समुद्राचं पाणी आपण प्यायला वापरत नाही, प्यायला वापरू शकत नाही, म्हणून समुद्र हा शब्द वेगळा असता. पण इथं समुद्र हा पर्याय नाही. या चारही पाण्याच्या स्रोतामधलं पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो. मग ह्यातलं पुन्हा मग दुसरा वेगळा क्रायटेरिया काय लावता येईल ज्याद्वारे आपल्याला तो जो घटक आहे तो वेगळा करायचा आहे. तर मग इथं आपल्याला एक असं लक्षात येईल की तलाव, विहीर आणि सरोवर यांच्यामधलं जे पाणी असतं ते स्थिर असतं, ते वाहतं नसतं. फक्त नदीमधलं पाणी जे आहे ते वाहतं पाणी आहे, कारण बाकीच्या तिन्ही स्रोतांमधलं पाणी वाहत नाही. मग त्या अर्थानं किंवा तो क्रायटेरिया जर लावला तर हा जो शब्द आहे नदी तो इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, नदी. तर हा त्या गटात न बसणारा शब्द. पुढचा शब्दांचा गट बघू. आता गणिताशी संबंधित काही संज्ञा दिलेल्या आहेत. आता एक लक्षात घ्या, आतापर्यंत जे आपण प्रश्न पाहिले त्यामध्ये खेळाशी संदर्भात किंवा महिन्याशी संदर्भात, मराठी भाषेशी संदर्भात असे बरेचसे प्रश्न पाहिले. विज्ञानाशी संबंधित किंवा गणिताशी संबंधित सुद्धा शब्द असू शकतात आणि त्या त्या विषयाला अनुसरून आपण शब्दांचं वर्गीकरण करायचं असतं. जसं की इथं हा जो प्रश्न आहे तो गणिताशी संबंधित आहे. चौरस, वर्तुळ, त्रिकोण आणि षटकोन यापैकी आपल्याला वेगळा शब्द शोधायचा आहे.
आवाज येतोय तुमच्या मोबाईलचा काही प्रॉब्लेम आहे का पहा, आवाज क्लिअर आहे. मग आता चौरस, त्रिकोण, षटकोन आणि वर्तुळ याच्यामध्ये एक आपल्याला असा लक्षात येईल संबंध की चौरस, त्रिकोण आणि षटकोनला जे आहेत ते शिरोबिंदू असतात. जसे की हा त्रिकोण आहे, हे तीन शिरोबिंदू एकमेकांना जोडल्यानंतर त्रिकोण बनतो, चार शिरोबिंदू एकमेकांना जोडल्यानंतर चौरस, सहा जोडल्यानंतर षटकोन. फक्त वर्तुळ जे आहे त्याला मात्र कुठलाही शिरोबिंदू नसतो, कारण वर्तुळचा जो सरफेस आहे तो वक्राकार असतो, त्याला शिरोबिंदूच नसतो. त्यामुळं असा जर आपण क्रायटेरिया लावला तर त्या अर्थानुसार वर्तुळ हा घटक इतर तिन्हींच्या पेक्षा वेगळा होईल, कारण वर्तुळाला शिरोबिंदू नसतात. बाकीच्या तीन ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्यांना शिरोबिंदू असतात, त्यामुळे त्या अर्थानं तो घटक वेगळा. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, आता हे विज्ञानाशी संबंधित हा प्रश्न आहे. जीवशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि इतिहास. आता ह्यामध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र या विज्ञानाच्या शाखा आहेत. विज्ञानाच्या बऱ्याचशा शाखा आहेत, तर त्याच्यामध्ये केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी असे बरेचसे त्याचे प्रकार आहेत. बायोकेमिस्ट्री, बायोटेक्नॉलॉजी, आता बरेचसे त्याचे प्रकार वाढले आहेत. पण हे जे मुख्य प्रकार आहेत जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, हे विज्ञानाच्या शाखा आहेत. इतिहास मात्र विज्ञानाची शाखा नाही, त्यामुळं त्या क्रायटेरियानुसार इतिहास हा जो शब्द आहे तो इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळे या चार शब्दांच्या गटात न बसणारा शब्द इतिहास आहे. पुढचा प्रश्न, आता फळं दिलेले आहेत, आंबा, पेरू, जांभूळ आणि पडवळ. आता यामध्ये आंबा, जांभूळ आणि पेरू हे जे तीन आहेत ते फळं आहेत, आणि पडवळ मात्र फळ नाही, ती आहे फळभाजी. त्यामुळे त्या अर्थानुसार पडवळ हा शब्द इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे, त्यामुळं गटात न बसणारा शब्द आहे पडवळ. तर हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीने जर आपण अनालिसिस केलं शब्दांचं तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळतं. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न असा आहे, मोटार, ट्रक, बस आणि सायकल. आता हे चारही शब्द जे आहेत ते चारही शब्द म्हणजेच वाहनं आहेत, जे आपण एका ठिकाणाहून दुसरीकडं जाण्यासाठी वापरू शकतो. त्यामधलं मोटार, बस, ट्रक आणि सायकल. आता इथं जर यांचं आपण एक एखादा गट तयार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की इंधनावर चालणारी वाहनं असा जर गट आपण तयार केला तर मोटार चालण्यासाठी इंधन लागते, बस चालण्यासाठी इंधन आपल्याला लागतं, ट्रक चालण्यासाठी सुद्धा इंधन लागतं, पण सायकल चालण्यासाठी आपल्याला इंधनाची गरज नसते, ते आपल्या मस्क्युलर एनर्जीवर चालत असतं. त्यामुळं हा जो शब्द आहे सायकल तो इतर तिन्हींच्या पेक्षा वेगळा आहे, कारण सायकल चालवण्यासाठी आपल्याला कुठल्याही इंधनाची गरज नसते. त्यामुळे या गटात तिन्हींच्या न बसणारा शब्द आहे सायकल, पर्याय क्रमांक चार. पुढचा आणखी एक प्रश्न आहे, चवळी, बाजरी, मसूर आणि घेवडा. आता ह्याच्यामध्ये सुद्धा चवळी, बाजरी, मसूर आणि घेवडा ही धान्य आहेत. मग ह्या धान्यामध्ये काही तृणधान्य आहेत, काही कडधान्य आहेत. या क्रायटेरियानुसार जर आपण वर्गीकरण केलं तर चवळी ही कडधान्य आहे, मसूर कडधान्य आहे, घेवडा सुद्धा कडधान्य आहे, बाजरी मात्र तृणधान्य आहे. त्यामुळं बाजरी हा जो शब्द आहे तो इतर तिन्हींच्या पेक्षा वेगळा आहे, त्यामुळे तो या गटात बसत नाही. किंवा दुसरा जर अर्थ आपण असा लावला की चवळी, मसूर आणि घेवडा ह्या द्विदल वनस्पती आहेत आणि बाजरी मात्र एकदल वनस्पती आहे, त्यामुळे त्या अर्थानं सुद्धा तो घटक इतर तिन्हींच्या पेक्षा वेगळा आहे. त्यामुळे या गटामध्ये गटात न बसणारा शब्द आहे बाजरी. पुढचा प्रश्न, चार शब्द दिलेत, पळणे, उड्या मारणे, धावणे की झोपणे. तर ह्यामध्ये सुद्धा जे चार शब्द आपल्याला दिलेले आहेत तर त्याच्यातला वेगळा शब्द आपल्याला शोधायचा आहे. मग ह्याच्यामध्ये पळणे, उड्या मारणे, धावणे ह्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या आपल्याला जागेपणी कराव्या लागतात, ज्याच्यासाठी एनर्जीची आवश्यकता असते. ज्यावेळेला आपण झोपलेलो असतो त्यावेळेला ह्या ज्या क्रिया आहेत, पळणे, धावणे, ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या होत नाहीत. त्यामुळं झोपणे हा शब्द इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे, त्यामुळे या गटात न बसणारा शब्द आहे झोपणे. ओके, हा एक प्रश्न प्रकार झाला जो आपण गटात न बसणारा शब्द शोधा यावर आधारित सोडवला. आता पुढचा प्रश्न प्रकार क्रमसंबंध, म्हणजे इथं शब्दांच्या मध्ये एक क्रम आपल्याला दिलेला असतो आणि मग तिथं त्या शब्दमालिकेमध्ये एखाद्या ठिकाणी प्रश्नचिन्ह असतं, मग ते प्रश्नचिन्ह सुरुवातीला असेल, शेवटी असेल, मध्येच कुठेतरी असेल, तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी शब्द कोणता असेल ते आपल्याला शोधायचं असतं. तर त्या पद्धतीचे प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न असा असेल की पुढे दिलेल्या प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल किंवा कोणता शब्द येईल.
हा पहिला गट दिला आहे, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, प्रश्नचिन्ह आणि परिमेय संख्या. म्हणजे हे संख्यांचे प्रकार दिले आणि त्याच्यामध्ये क्रमानुसार हे संख्यांचे प्रकार दिले आणि मग या तिसऱ्या जागी कुठला शब्द येईल ते आपल्याला शोधायचा आहे. सर्वात अगोदर याच्यासाठी क्रम कोणत्या क्रायटेरियानुसार दिलेला आहे, कोणता निकष लावून क्रम दिला आहे ते पहिल्यांदा आपल्याला ठरवावं लागेल आणि मग तो चढता क्रम आहे की उतरता क्रम आहे ते आपल्याला ठरवावं लागेल आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर मिळवावं लागेल. मग याच्यासाठी चार पर्याय जे दिलेत ते अशा पद्धतीने आहेत: पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, वास्तव संख्या आणि यापैकी नाही. आता जर सुरुवात आपण केली ह्या शब्दांपासून, नैसर्गिक संख्या, ज्याच्यामध्ये संख्या एक, दोन, तीन अनंतापर्यंत या सर्व संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. पूर्ण संख्या म्हणजे त्या नैसर्गिक संख्यांमध्ये फक्त आपण शून्य वाढवतो, म्हणजे शून्य, एक, दोन, तीन या सर्व पूर्ण संख्या झाल्या. आणि शेवटचा गट दिला आहे परिमेय संख्या, ज्याच्यामध्ये शून्य तर घेणार आहोत आपण, शिवाय एक, दोन, तीन या सर्व नैसर्गिक संख्या पण घेणार आहोत आणि शून्याच्या अगोदरच्या संख्या म्हणजेच वजा एक, वजा दोन, वजा तीन या पण घेणार आहोत. मग परिमेय संख्या म्हणजे काय? सर्व धनसंख्या, सर्व ऋणसंख्या आणि शून्य यांचा मिळून परिमेय संख्यांचा संच बनतो. मग आता ह्यामध्ये राहिलं काय, तर इथं या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती असेल तर तो प्रश्न आपल्याला विचारला. मग त्या पूर्णांक संख्या असतील, अपरिमेय संख्या असतील, वास्तव संख्या असतील की यापैकी नाही, हा पर्याय असणार आहे. मग आता इथं पूर्ण संख्या झाल्यानंतर या परिमेय संख्या सॉरी परिमेय संख्या नाही, या पूर्णांक संख्या आहेत वजा तीन, वजा दोन आणि या परिमेय संख्या सुद्धा आहेत, कारण परिमेय संख्या म्हणजे जी संख्या आपण अंश आणि छेद या स्वरूपात लिहू शकतो, जसं की तीन छेद चार किंवा वजा पंधरा वजा अकरा छेद नऊ, ह्या सर्व परिमेय संख्या आहेत. मग ह्याच्या अगोदर हा जो संख्यांचा गट आहे ज्याच्यामध्ये आपण धनसंख्या, ऋणसंख्या आणि शून्य लिहू शकतो, तो संख्यांचा गट इथं पाहिजे, जो म्हणजे पूर्णांक संख्या, त्यालाच आपण इंटीजर्स असे म्हणतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पूर्णांक संख्या असे येईल, जे आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. तर त्या पूर्णांक संख्या म्हणजेच या सर्व ऋणसंख्या, सर्व धनसंख्या आणि शून्य. पुढचा प्रश्न, दैनिक, साप्ताहिक, प्रश्नचिन्ह आणि मासिक. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द असेल त्याच्यासाठी हे चार पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय त्रैमासिक, दुसरा पर्याय वार्षिक, तिसरा पर्याय पाक्षिक आणि वर्तमानपत्र. पहिल्यांदा या शब्दांचा अर्थ समजून घेऊ. दैनिक म्हणजे रोज प्रकाशित होणार, साप्ताहिक म्हणजे आठवड्यातून एकदा प्रकाशित होणार, मासिक म्हणजे महिन्यातून एकदा प्रकाशित होणार मग आता इथं राहिलं काय, दैनिक म्हणजे दररोज, साप्ताहिक म्हणजे सात दिवसात, मासिक म्हणजे तीस दिवसात. तर यांच्यामधली संख्या पंधरा दिवसात, पंधरा दिवसात जे प्रकाशित होतं त्याला आपण काय म्हणतो तर पाक्षिक म्हणतो. तो पर्याय आपल्याला तिसरा दिला, त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या जागी शब्द असला पाहिजे पाक्षिक, म्हणजे पंधरा दिवसातून प्रकाशित होणार. तर या अर्थानुसार आपण या प्रश्नचिन्हाच्या जागी अशा पद्धतीनं शब्द शोधू शकतो. हा पुढचा प्रश्न, पर्यावरण दिन, शिक्षक दिन, बाल दिन आणि प्रश्नचिन्ह. आता हे दिन आहेत याचा अर्थ ह्या यांच्या जर तारखा आपण विचारात घेतल्या तर त्यानुसार कदाचित त्यांच्यामध्ये संबंध असू शकतो. म्हणजे पर्यावरण दिन पाच जूनला असतो, म्हणजे जून महिन्यातला हा दिवस आहे. शिक्षक दिन सप्टेंबरमध्ये, बाल दिन नोव्हेंबरमध्ये. मग हे जे चार पर्याय दिले त्यातला नोव्हेंबर नंतर येणारा ह्यातला सण किंवा विशेष दिवस कोणता ते आपल्याला शोधावं लागेल. आता नोव्हेंबर नंतर डिसेंबर, डिसेंबर महिन्यातला या चारपैकी कोणता सण येतो तर नाताळ, ख्रिसमस. त्यामुळं प्रश्नचिन्हाच्या जागी नाताळ हा शब्द असला पाहिजे, कारण त्याच्या या शब्दसमूहामध्ये जे दिवस दिलेले आहेत ते वर्षातल्या क्रमानुसार येणारे दिवस आहेत. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न दिला आहे जानेवारी, मार्च, मे आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी ऑगस्ट, नोव्हेंबर, फेब्रुवारी की जून असा हा प्रश्न आहे. आता ह्यामध्ये जानेवारी, मार्च आणि मे यांच्यामध्ये एक समान संबंध आपल्या लक्षात असा येतो. काही वेळेला समान संबंध असणारा सुद्धा पर्याय म्हणजे क्रायटेरिया त्याचा असू शकतो. आपण जर असा विचार केला की जानेवारी, मार्च, मे हे एकाड एक येणारे महिने, म्हणजे जानेवारी नंतर फेब्रुवारी सोडून मार्च घेतलाय, फेब्रुवारी नंतर एप्रिल सोडून मे घेतलाय, मग मे नंतर जून सोडून जुलै असेल या प्रश्नचिन्हाच्या जागी, तर त्या क्रायटेरियानुसार ते उत्तर आपलं असू शकतं. पण जुलै हा पर्यायच दिला नाही. याचा अर्थ जो आपण विचार केला त्याच्यानुसार हे महिने आलेले नाहीत. मग दुसरा काय विचार आपण करू शकतो तर ह्या तिन्ही शब्दांच्या मध्ये समान संबंध काही आहे का? मग इथं दिवसांचा संबंध आहे की जानेवारी महिन्यामध्ये दिवस एकतीस आहेत, मार्च महिन्यामध्ये दिवस एकतीस आहेत, मे महिन्यामध्ये पण दिवस एकतीस आहेत. याचा अर्थ या शब्दसमूहात जे शब्द दिले ते सर्व एकतीस दिवस असणारे महिने आहेत. मग आपल्याला या चारपैकी आपल्याला असं शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे की या चार पर्यायापैकी असा कोणता एखादा महिना आहे का ज्याच्यामध्ये दिवस एकतीस असतात. तर ह्या चार पर्यायापैकी नोव्हेंबर, जून आणि फेब्रुवारी याच्यामध्ये एकतीस दिवस काही नसतात. फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात, नोव्हेंबरमध्ये तीस, जूनमध्ये पण तीस. ऑगस्ट हा एकच महिना असा आहे ज्याच्यामध्ये एकतीस दिवस असतात. त्यामुळं त्या निकषानुसार ज्या महिन्यामध्ये एकतीस दिवस आहेत अशा महिन्यांचा गट, या गटानुसार इथं प्रश्नचिन्हाच्या जागी शब्द येईल ऑगस्ट, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा एकतीस दिवस असतात. तर हा आणखी एक प्रश्न झाला.
पुढचा एक प्रश्न आहे, तर हा विज्ञानाशी संबंधित प्रश्न आहे. पेशी, ऊती, प्रश्नचिन्ह आणि अवयव संस्था. आपल्याला माहिती आहे की लिव्हिंग थिंगचं, सजीवाचं सर्वात लहान युनिट जे पेशी आहे, पेशीपासून बाकी सगळी निर्मिती होते. पेशींच्या पासून ऊती बनते, ऊतींच्या पासून आणखी काहीतरी, आणि मग त्याच्यापासून अवयव संस्था. आपल्या शरीरामध्ये ज्या वेगवेगळ्या अवयव संस्था आहेत, रेस्पिरेटरी, सर्क्युलेटरी, एक्सक्रिटरी, त्या सर्व त्याच्यापासून बनलेले असतात. तर बेसिक युनिट पेशी, ऊती म्हणजे इथं चढता क्रम दिलेला आहे, हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे इथं समान संबंध काही नाही, जसा मागच्या प्रश्नामध्ये होता की त्याच्यामध्ये असणारे सर्व जे शब्द होते त्याच्यामध्ये एक समान गुणधर्म होता, तसा काही इथं नाही. इथं चढत्या क्रमाने दिले, पेशीनंतर ऊती, मग ऊतीनंतर काय हे आपल्याला ठरवायचं आहे. मग इथं चार पर्याय आपल्याला दिले. त्यातला पहिला पर्याय सजीव, समाज, हृदय, अवयव. तर हृदय हे स्पेसिफिक झालं, त्यामुळे ते काय आपलं उत्तर असू शकत नाही. सजीव हेही असू शकत नाही, कारण हे सर्व सजीवाचेच अवयव आहेत. समाज याचाही काही संबंध नाही, राहिला काय अवयव. त्यामुळं ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी शब्द असणारा अवयव, कारण पेशींच्या पासून बनते ऊती, अनेक ऊतींच्या पासून बनतात अवयव आणि अवयवांपासून बनतात अवयव संस्था. त्यामुळं इथं शब्द असला पाहिजे अवयव, पर्याय क्रमांक चार. हा पुढचा प्रश्न, बिंदू, रेषाखंड, रे प्रश्नचिन्ह आणि रेषा, गणिताशी संबंधित हा प्रश्न आहे. याच्यासाठी चार पर्याय जे दिले त्यातला पहिला पर्याय आहे किरण, दुसरा प्रतल, चौकोन की त्रिकोण. हे पर्याय बऱ्याचदा थोडेसे आपल्याला कन्फ्यूज करतात. इथं सुद्धा थोडे थोडे फरकानं हे शब्द वाढत जातात किंवा त्या शब्दांचे अर्थ वाढत जातात. म्हणजे भूमितीमधली मधली जी सुरुवात आहे, बेसिक कन्सेप्ट जी आहे ती बिंदूपासून होते. दोन बिंदूंना जोडले की बनतो रेषाखंड, एका बाजूला अमर्याद वाढली की बनतो किरण आणि दोन्ही बाजूला अमर्याद वाढली की बनते रेषा. मग ह्या लॉजिकनुसार सगळ्यात पहिल्यांदा बिंदू आहे, दोन बिंदूंचा रेषाखंड आहे आणि चौथा घटक रेषा दिला आहे जी दोन्ही बाजूला अमर्याद असते. मग एका बाजूला अमर्याद असणारं काय, तर इथं हे या प्रश्नचिन्हाच्या जागी असायला पाहिजे. मग एका बाजूला अमर्याद जी रेषा वाढत असते त्याला आपण काय म्हणतो, तर किरण म्हणतो. तर तो पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिला आहे. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या जागी शब्द असणार आहे किरण, कारण इथं प्रतल हा जरी भूमितीशी संबंधित भाग असला तरी सुद्धा ही इतर जे तीन शब्द दिले, बिंदू, रेषा, रेषाखंड, हे प्रतलामध्येच असतात, पण त्यांचा क्रम ज्या अर्थाने दिला त्या अर्थाने आपल्याला इथं बरोबर शब्द किरण असा आहे. कारण पुन्हा चौकोन, त्रिकोण हे बिंदूंच्या पासून बनणारे आकृती आहेत, पण ह्या क्रमानुसार एक बिंदू नंतर दोन बिंदू, शेवटी दोन्ही बाजूला अमर्याद असणारी रेषा असं जर असेल तर इथं प्रश्नचिन्हाच्या जागी एका बाजूला वाढणारी अमर्याद रेषा तीच असायला पाहिजे, जी किरण हे उत्तर.
ओके, तर हे काही प्रश्न आपण पाहिले. यामध्ये दोन प्रकारचे भाग आपण पाहिले, गटाशी गटात न बसणारे शब्द आणि क्रमसंबंधानुसार प्रश्न. आता पुढच्या सेशनमध्ये आपण उद्याच्या भागामध्ये गटाशी जुळणारे पद आणि त्याच्यामध्ये असणारा क्रमसंबंध किंवा समान संबंध याच्यावर आधारित प्रश्न सोडवूया. तर ह्या पद्धतीचे आणखी व्हिडिओ जर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक दोन प्लेलिस्ट दिलेले आहेत, त्या एकदा चेक करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला असे बरेचसे जे व्हिडिओ आहेत, लाईव्ह सेशन आहेत, काही ट्रिक्स आहेत ते पाहायला मिळतील, त्याचा तुम्हाला परीक्षेला उपयोग होईल. तर हा सेशन आता इथं आपण थांबूया. उद्या संध्याकाळी साडेसात वाजता पुन्हा एकदा हाच घटक घेऊया, याचा भाग दुसरा बघू, ज्याच्यामध्ये आणखी तीन प्रकारचे प्रश्न आपण पाहू. आता हा सेशन आपण थांबवू. Thanks for watching.